हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये, म्हणजे मोठ्या व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये ना मी तुमच्यासोबत माझं डेली रुटीन आणि त्यासोबतच छोट्या छोट्या अशा टिप्स शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला काही आवडलं तर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता यांचा नाश्ता वगैरे बनवून झाला होता आणि ते ऑफिसला गेले होते. तर नाश्ता बनवल्यावर जे भांडे वगैरे होतात, सोबतच चहाचं आणि दूध गरम करतो त्याचे पण भांडे मी इथे असे घासून घेतले. भांडे घासल्यानंतर जे भांड्यात म्हणजे जे आपण लिक्विड वगैरे ज्याच्यात घेतो ते पण मी इथे स्वच्छ वॉश करून घेतलं. काही गोष्टींना वेगळा वेळ द्यायचं काम नसतं. आता जसं आपली हँडवॉशची बॉटल असेल, ज्याच्यामध्ये आपलं लिक्विड असते ना, त्या बॉटलनं भांडे झाल्याबरोबर त्यांच्यावर पण थोडंसं पाणी मारून त्या धुवून घ्यायला पाहिजे. कारण ना आपले भांड्यांचे खरकटे हात त्याला लागलेले असतात, त्याच्यामुळे ना त्या पण घाण होतात आणि त्या चांगल्या नाही दिसत. तर तेव्हाच्या तेव्हा वॉश केल्या ना तर या गोष्टींना वेगळा असा वेळ द्यायची काही गरज नाही पडत. आता जे आपले यूज केलेले स्क्रबर असतात ते स्क्रबर मी असं साईडला ठेवते आणि त्यानेच ते आपलं बेसिनची जी चाळणी वगैरे असेल, बेसिन असेल ते घासायला कामात येते. म्हणजे त्या घासण्यांचा आपल्याला यूज पण होत आहे आणि आपलं किचन पण छान असं साफ होते. आता तो ब्रश पण दिसतोय तो ब्लू कलरचा, तो पण माझा बेसिन क्लीन करण्याचाच आहे. आता हे भांड्यां बेसिन आणि आपलं जे आपण ब्रश वगैरे करतो ते बेसिन ना, असं दोघांचे ब्रश मी वेगवेगळे ठेवलेले आहे, त्यांना वेगवेगळ्या यांनीच वॉश म्हणजे घासून काढत असते. तर बघा, हे काम झाल्यानंतर लगेचच हे काम, तर यांना असा वेगळा वेळ द्यायचं काही गरज नाही आहे. आणि असं पण काही नाही आहे की हप्त्यातून एक वेळा किंवा दोन वेळा, जेव्हा आपल्याला वाटेल तेव्हा आपण असं हात फिरवत राहिलं ना तर किचन पण जास्त डर्टी होत नाही. आता गॅस ओटा वगैरे इकडे पुसून घेतला होता. आता भांडे झाल्यानंतर ना त्याच्यातलं पाणी साठतं, तर त्याच्यासाठी मी असा कपडा खाली ठेवत असते आणि त्याच्यावर भांडे ठेवते, म्हणजे भांड्यांचं पाणी ना घरात होणार नाही आणि तिथल्या तिथं त्या कपड्यांवर ते येईल. तर अशी ही एक छोटीशी अशी टीप होती. नंतर गॅस ओटा वगैरे असा क्लीन करून घेतला आणि बघा किती छान वाटत आहे मस्त. आता सकाळी ना घाईघाईमध्ये बरेचसे असं इकडे तिकडे छोट्या मोठ्या वस्तू पडलेल्या असतात, त्या सगळ्या अशा आवरून घेतल्या. झाडू मारत असताना तिथल्या तिथं जर आपण भिंतीवरून असं थोडं थोडं हात मारून घेतला ना तर म्हणजे आपल्याला स्पेशली असं झाडं काढायचा टाईम नाही द्यावा लागत. त्यानंतर इथे आमची पाण्याची कॅन ठेवलेली असते, सोबतच टीव्हीचे रिमोट वगैरे याच्यावर असतात. पण सकाळी असा पसारा होतो ना की इथे कोलगेट वगैरे सगळ्या वस्तू इथेच ठेवल्या जातात. आता ते सगळे इथे आवरून घेतलं.
आता कामं करून करून आपल्याला पण काही एनर्जी पाहिजे असते. त्यानंतर सगळे कामं असे झाले होती सकाळचे आवरून, मस्त आंघोळ केली, फ्रेश झाली. आणि असं स्पेशल काही असं मेकअप वगैरे नसतो, फक्त साधं असं आपलं मॉइश्चरायझर आणि लिप बाम वगैरे लावते आणि असं सिम्पल सिम्पल असा मेकअप असतो सकाळचा. म्हणजे सकाळी काय म्हणजे संध्याकाळी पण सेम असंच रुटीन असतं थोडंसं. आणि आता आंघोळ केली म्हटल्यावर सगळ्यात आधीचं जे काम असेल ते फ्रेशमध्ये असं करावं वाटतं, ते म्हणजे देवपूजा. तर नंतर बाकीचे कामं करायला आपण मोकळं असतो. तर इथे ना हा बॉक्स असा मी केलेला आहे, याच्यामध्ये जे आपलं धूपचं किंवा अगरबत्तीचं जे फुलं वगैरे जे वेस्ट असते ना ते या डब्यात मी असं साठवत असते, रांगोळी म्हणा आपली. तर त्याच्या अल्टरनेट डेज चेंज करत असते. आणि आता मस्त अशी देवपूजा करून झाली आहे. आता इथे ना असा हा छोटासा असा प्लायवूडचा तुकडा आहे, तर ना तो खूप छान असा प्लेन चोपडा आहे, तर त्याला ना मी रांगोळी काढायसाठी यूज करते. खूप छान रांगोळी निघते ते, छान वाटते, प्रसन्न वाटते घरात पण. आणि असा स्वयंपाक वगैरे करायला खूप फ्रेश वाटतं. देवपूजा करून घेतली की बाकीचे कामं करायला आता दिवसभर मोकळं आहे आपण. देवपूजा झाली की आज करायची होती पात आहे ना, कांद्याची पात, याची भाजी करायची होती मुगाची डाळ टाकून. तुम्ही पण मुगाची डाळ टाकूनच करता का कांद्याची पात, की तुम्ही फक्त भरीतसोबतच कांद्याची पात खाता, ते पण कमेंट करून सांगा. आता त्याच्यासोबत जे कांदे असतात ना ते पण मी त्याच्यातच बारीक कट करून टाकत असते, म्हणजे तसे खाण्यापेक्षा ते त्या भाजीत म्हणजे खाल्ल्या जातात. कणिक वगैरे भिजवून घेतली. आता कणिक भिजवेपर्यंत म्हटलं इकडे कांदे म्हणजे लसूण वगैरे पण निसायचा होता, तर तो निसून घेतला, म्हणजे टाईम कन्झ्युम झाला. ती डाळ आणि ते कणिक भिजेपर्यंत इकडे माझा लसूण पण निवडून झाला होता. आता ना लसूण तुम्हाला खूप घाई असेल तर तुम्ही रात्री पाण्यात भिजवत घालून सकाळी तो इझिली तुम्ही निसू शकता, म्हणजे तुम्हाला घाई असेल, ऑफिसचं वर्क असं काही असेल तर. आता इथे मी मस्त टोमॅटो राईस केला होता. त्यानंतर ना आज माझ्याकडून एक गडबड झाली, जी कांद्याची पात आहे ना ती सगळ्यात आधी तेलात भाजायला पाहिजे होती, थोडी सॉफ्ट झाल्यानंतर डाळ टाकायला पाहिजे होती, पण माझ्याकडून उलटं झालं. आता काय माहिती भाजीची टेस्ट कशी येईल, तर बघू आता कशी लागेल, सांगतेच मी नंतर. जेवणामध्ये मस्त मग आज टोमॅटो राईस, कांद्याची पात आणि पोळी असा आजचा मेनू होता आमचा, सिम्पल सिम्पल. आता कणिक भिजवली होती, त्यानंतर त्याला असं तेलाचा हात लावून घेतला.
आता पोळीच बनवायची होती, तर पोळी बनवताना ना पोळपाटच्या खाली असा कपडा घ्यायचा, कारण ना किचन आपलं इतकं छान आपण क्लीन केलेलं असते, त्याही शिवाय म्हणजे काय होते ना, पीठ खाली सांडलं तर ते पोळपाटांच्या पायांना लागतं आणि त्याला तेल आणि ते पीठ असं करून करून त्याच्यावर असा थर जमा होतो आणि ते चिकट वगैरे होतं, तर ते निघत नाही, त्याला स्पेशल टाईम देऊन घासावं लागते. तर त्यापेक्षा सेफ मूव्ह आपण जर कोणती म्हणू शकली ना, तर तुम्ही असा कपडा अंथरून घेऊ शकता. त्याच्यामुळं ना जे पण पीठ वगैरे असेल ते त्याच्यावर पडेल आणि किचन पण एवढं डर्टी होणार नाही, प्लस आपला पोळपाट पण क्लीनच राहील. तुम्हाला माहीत असेल ही टीप, पण तरी ज्यांना नसेल माहिती तर त्यांना हे कामात येईल ही छोटूशी गोष्ट. तर आता 1:30 वाजले होते, यांचा जेवणाचा टाईम झाला होता, हे घरी आले आणि मस्त असा हा आजचा आमचा जेवणाचा मेनू होता. खूप छान झालं होतं सगळं आणि भाजी पण खूप छान झाली होती. काही नाही आहे असं की पहिले डाळ टाकायची नंतर पात टाकायची, कसं पण करू शकतो, फक्त ती छान शिजली तर त्याची चव छान येते. आता नंतर इथे बिग बॉस बघता बघता माझं भाजीपाला निवडण्याचं काम चालू होतं, म्हणजे इथे पण माझा टाईम कन्झ्युम झाला. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सजेशन असतील तर सजेस्ट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नंतरच्या व्लॉगमध्ये, तोवर बाय.